सात लाख साठ हजार रुपयाची त्यांनी खंडणीची मागणी केली होती. या प्रकार
कोनगाव येथील लॉजमध्ये राहून आयपीएल मॅचवर सट्टा लावणाऱ्या छत्तीसगड येथील तीन सट्टेबाजांना बुकींना केली अटक. विशेष कृती दल तसेच खंडणी विरोधी पथकास मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे केलेल्या कारवाईत सापळा रचून hotel K N park Kongaon Bhiwandi येथे छत्तीसगड येथील तीन पुरुष आरोपी यांना आयपीएल मॅचवर सट्टा लावून जुगार खेळत असताना पकडले. सदर आरोपी यांनी आपसात संगनमत करून लॅपटॉपमध्ये सुबलाभ नावाचे सॉफ्टवेअरमध्ये क्रिकेट मॅचवर जुगार बेटिंग सट्टा खेळणाऱ्या व्यक्तींकडून घेतलेल्या सट्ट्याची बेटिंगची माहिती भरून रिअलमी पॅड टॅबमध्ये Taj seven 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 sport ॲप्लिकेशनवर आर सी बी व सनरायझर्स हैदराबाद यांच्यामधील टी ट्वेंटी मॅच लाईव्ह बघून सट्टा लावणाऱ्या इतर इसमांकडून अकरा लाख शहाऐंशी हजार आठशे अकरा रुपये सट्टा बुकिंग स्वीकारली. तसेच रेडमी नाईन कंपनीच्या मोबाईलमध्ये सुपर असिस्टंट ॲप्लिकेशनमध्ये बुकी जानू राहणार कोरबा छत्तीसगड यांची एकोणीस नंबरची बुकिंगची बेटिंग लावून घेऊन तिच्यावर सात लाख तीन हजार रुपयेचा जुगार सट्टा बेटिंग लावले. तसेच जुगार सट्टा बेटिंग खेळण्याकरिता शासनाची दिशाभूल करण्याच्या उद्देशाने बनावट कागदपत्राचे आधारे सिम कार्ड घेऊन शासनाची व मोबाईल कंपन्यांची फसवणूक केली आहे. सदर तीन इसमांच्या ताब्यातून बारा मोबाईल फोन, एक टॅब व एक लॅपटॉप असे एकूण एक लाख सत्त्याण्णव हजार चारशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. म्हणून वरील नमूद तीन इसम तसेच पाहिजे आरोपी जानू रा कोरबा छत्तीसगड याच्या विरुद्ध कोनगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक पाचशे एकसष्ट बाय चोवीस भादवी कलम चारशे वीस, चारशे पासष्ट, चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर, चौतीस सह महाजुगार प्रतिबंधक कायदा कलम चार व पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला असून या तिन्ही आरोपींना अटक केली आहे. ते छत्तीसगड येथे येऊन I P L मॅचवर सट्टा लावत असत.
कोनगाव येथे एक हॉटेल आहे, त्या ठिकाणी अशा पद्धतीचे बेटिंगचा बेटिंग करत आहेत अशी माहिती होती. त्याच्यामध्ये ट्रॅप आयोजित केला. त्याच्यामध्ये तीन आरोपी आपल्याला अरेस्ट केलेले आहेत. त्या ट्रॅपमध्ये शानू ललित बेनीवाल, रजत बाबूलाल शर्मा आणि विजय सीताराम देवगड हे तिघं राहणारे छत्तीसगडचे आहेत. या ठिकाणी येऊन बेटिंगचा ते बेटिंग करत होते. त्याचा गैरवापर करून लोकांना ब्लॅकमेल करणं असाही प्रकार आपल्याला समोर येत असतो. या अनुषंगानं एक तक्रारदार ज्यांचं की छोटेखानी बांधकाम व्यवसाय आहे, असे बांधकाम व्यावसायिक आपल्याकडं खंडणीविरोधी पथकाकडे आले होते. त्यांना एक आरोपी अ, प्रसाद कुमार उत्तम भालेराव, अ, वयवर्ष तेहतीस, हा राहणारा डायघरचा आहे. आर टी I activist म्हणून तो काम करत आहे आणि त्याच्यामध्ये ह्यांनी जे बांधकाम केलं याच्या अगेन्स्ट तुमच्या वेगवेगळ्या अ, शासकीय कार्यालयामध्ये अ, तक्रारी करणार, तुमच्याविरुद्ध कारवाई करणार असं सांगून त्यांच्याकडून जवळजवळ सात लाख साठ हजार रुपयाची त्यांनी खंडणीची मागणी केली होती. या प्रकारची बातमी अ, खंडणीविरोधी पथकाकडे आल्यानंतर अ, अ, स्पेशल टास्क फोर्सचे ए सी पी शेखर बागडे साहेब, A C P detection to Dongre Saheb, A P I Tarmale Saheb, A P I Gore Saheb, अ, राठोड साहेब आणि अ, कापडणीस साहेब यांच्या पूर्ण टीमने या ठिकाणी सदर जो आरोपी आहे याच्याविरुद्ध व्यवस्थित एव्हिडन्स गोळा करून, व्यवस्थित रेकॉर्डिंग करून, त्याच्यामध्ये फुलप्रूफ तयारी करून अ, या जो अ, खंडणीखोर जो आहे प्रसाद कुमार उत्तम भालेराव याला ट्रॅप करून अ, याला अरेस्ट केलेला आहे. आणि याच्याविरुद्ध आता आपण अ, शीळ डायघर पोलीस स्टेशनला अ, गुन्हा रजिस्टर नंबर सहा आठशे चौऱ्याहत्तर ऑब्लिक चोवीस, तीनशे चौऱ्याऐंशी, तीनशे पंच्याऐंशी, तीनशे सत्त्याऐंशी, पाचशे सहा दोन एकशे सत्तर I P C याच्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हा जो आरोपी आहे याला बरेच दिवस झालं अ, पैसे अ, त्रास देऊन पैसे मागत होता आणि समोर ट्रॅप आयोजित करून पाच लाख साठ हजार स्वीकारताना त्याला आपण रंगेहात पकडलेला आहे. अतिशय चांगली कामगिरी खंडणीविरोधी पथक अ, ठाणे क्राईम ब्रँच यांनी या ठिकाणी केलेले आहे अ, आणि अ, सध्या तो आरोपी अ, आपल्या कस्टडीमध्ये आहे. पुढील तपास चालू आहे.
Bureau report, Panvel, Panvel Varta news.